घरात कितीही भांडणे झाली होऊ द्या, पण बायकोची ही एक गोष्ट कुणालाही चुकून पण सांगू नका, नाहीतर. मित्रांनो, आजच्या धकाधकीच्या जीवनात आपण रोजच पाहतो की अनेक घरांमध्ये पती-पत्नीमधील नातं हळूहळू तणावाखाली येत चाललं आहे. सुरुवातीला लहानसहान कुरबुरी असतात, मतभेद असतात, पण काळ जसजसा पुढे सरकतो तसतसे हे मतभेद वादात बदलतात, वाद भांडणात बदलतात आणि भांडणं इतकी तीव्र होतात की एकमेकांपासून दूर जाण्याचे विचार मनात डोकावू लागतात. अशा वातावरणात घरात सतत चिडचिड असते, शांतता नष्ट होते आणि त्या घरातील प्रत्येक सदस्यावर त्याचा परिणाम होत जातो. पती-पत्नीचं नातं हे फक्त दोन व्यक्तींमधील करार नसून ते एक भावनिक बंधन असतं. लग्नानंतर दोघाही एकमेकांचे अर्धांग होतात, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात, आयुष्याचा प्रवास एकत्र पार करायचं वचन देतात. हे नातं इतकं खोल असतं की त्यात भांडणं, मतभेद, नाराजी येणं हे स्वाभाविक आहे. घर म्हटलं की भांड्याला भांडं लागणारच, असं आपल्या पूर्वजांनी सांगून ठेवलं आहे. पण या भांडणांचा परिणाम नातं तोडण्याइतका टोकाचा होऊ नये यासाठी दोघांनीही समजूतदारपणाने वागणं गरजेचं असतं. जेव्हा घरात सतत वादविवाद होत राहतात तेव्हा त्याचे परिणाम केवळ त्या दोघांपुरते मर्यादित राहत नाहीत. नवरा तणावातून बाहेर पडण्यासाठी व्यसनांच्या आजारी जाण्याची शक्यता असते. बायको सतत चिंता, भीती आणि मानसिक दडपणाखाली खचत जाते. मुलांकडे दुर्लक्ष होऊ लागते, त्यांच्यावरही या तणावाची छाया पडते. अशावेळी संपूर्ण घराचं वातावरण नकारात्मक होतं आणि छोट्या छोट्या समस्याही मोठ्या संकटांसारख्या भासू लागतात. कितीही वाद झाले, कितीही भांडणं झाली तरी बहुतांश पतीपत्नी एकमेकांची साथ सोडत नाहीत. राग, चिडचिड, नाराजी या सगळ्या भावना तात्पुरत्या असतात, पण नात्याचा पाया मजबूत असेल तर तो तग धरतो. मात्र काही वेळा भांडणं इतकी वाढतात की ती सोडवण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीचा आधार घ्यावा लागतो. कधी आईवडील, कधी भावंड, कधी जवळचे नातेवाईक किंवा मित्रमंडळी यांच्याकडे मदत मागितली जाते. भांडणं सोडवण्याचा हा प्रयत्न चुकीचा नाही, पण याच ठिकाणी एक फार मोठी चूक नकळत घडू शकते. भांडणाच्या भरात, रागाच्या भरात किंवा स्वतःची बाजू योग्य ठरवण्यासाठी पती कधीकधी आपल्या पत्नीविषयी अशा गोष्टी इतरांना सांगतो ज्या सांगणं अजिबात योग्य नसतं. विशेषतः पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेणं, तिच्या स्वभावाविषयी वाईट बोलणं किंवा तिच्या व्यक्तिमत्वावर बोट ठेवणं ही सर्वात घातक गोष्ट ठरू शकते. पतीने कितीही राग आला तरी, कितीही वाद झाले तरी पत्नीच्या चारित्र्याबाबत एक शब्दही इतरांसमोर काढू नये. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, कारण एकदा काही गोष्ट इतरांच्या कानावर गेली की त्याचा परिणाम फार गंभीर होतो. लोकांना चर्चेचा विषय हवा असतो, त्यांना सत्यापेक्षा अफवा अधिक आवडतात. आज सांगितलेली गोष्ट उद्या वेगळ्या स्वरूपात पसरते, त्यावर तिसऱ्याच अर्थांची भर पडते आणि पाहता पाहता संपूर्ण समाजात पत्नीची बदनामी होऊ शकते. ही बदनामी केवळ पत्नीपुरती मर्यादित राहत नाही, तर पतीची, कुटुंबाची आणि संपूर्ण घराण्याची प्रतिमा मलिन होते.
पत्नीच्या चारित्र्यावर बोट ठेवणं म्हणजे केवळ तिचा अपमान नाही, तर त्या नात्याच्या मुळावर घाव घालणं आहे. एकदा का विश्वास तुटला की तो पुन्हा पूर्वीसारखा जुळणं फार कठीण होतं. भांडणं मिटू शकतात, मतभेद दूर होऊ शकतात, पण चारित्र्यावर आलेला डाग मनातून काढून टाकणं सोपं नसतं. त्यामुळे कितीही जवळची व्यक्ती असली तरी पत्नीविषयी अशा संवेदनशील गोष्टी कुणालाही सांगू नयेत. अनेकदा असं होतं की पती-पत्नीच्या भांडणात बाहेरची माणसं पडतात आणि त्यांना आपली मतं मांडायला, सल्ले द्यायला किंवा बाजू घ्यायला संधी मिळते. पण हेच लोक नंतर त्या भांडणांची मजा घेऊ लागतात. असं ऐकलंय की ती तशीच आहे म्हणे, तो तिला असं वागवतो म्हणे, अशा चर्चा सुरू होतात. या चर्चांमुळे नात्यातील दुरावा आणखी वाढतो आणि समस्या सुटण्याऐवजी अधिक गुंतागुंतीच्या होतात. म्हणूनच शक्य तितकं पतीपत्नीने आपली भांडणं स्वतःच सोडवण्याचा प्रयत्न करावा, शांतपणे संवाद साधावा, एकमेकांचं ऐकून घ्यावं, गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करावा. रागाच्या भरात बोललेले शब्द आयुष्यभर बोचत राहतात, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. भांडणंही तात्पुरती असतात, पण शब्दांचे घाव खोलवर जातात. पत्नी ही केवळ घरातील एक व्यक्ती नसते, तर ती पतीच्या आयुष्याची साथीदार असते. तिच्या सन्मानाची, प्रतिष्ठेची जबाबदारी पतीवर असते. समाजासमोर पत्नीबद्दल आदराने बोलणारा पती हा खऱ्या अर्थाने मजबूत असतो. उलट तिची बदनामी करणारा पती स्वतःच आपली उंची कमी करून घेत असतो. संसाराचा गाडा चालवताना अनेक खाचखळगे येतात. कधी आर्थिक अडचणी, कधी कौटुंबिक जबाबदाऱ्या, कधी अपेक्षांचा ताण, तर कधी गैरसमज. पण या सगळ्यात एकमेकांवर विश्वास ठेवणं आणि एकमेकांचा सन्मान जपणं हेच नातं टिकवण्याचं खरं सूत्र आहे. भांडणं झाली तरी, राग आला तरी शब्द जपून वापरले तर नातं तुटण्याऐवजी मजबूत होतं. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं की पती-पत्नीचं नातं हे काचेचं नसून मातीचं भांडं आहे. कधी त्याला ओरखडे पडतात, कधी ते मळतं, पण ते जपून हाताळलं तर वर्षानुवर्ष टिकतं. बाहेरच्यांच्या हाती ते दिलं तर ते सहज तुटतं. म्हणूनच आपल्या संसारातील गोष्टी, विशेषतः पत्नीच्या सन्मानाशी संबंधित बाबी बाहेर नेण्याऐवजी घरातच समजुतीने सोडवणं हेच शहाणपणाचं लक्षण आहे.